ए थांब थांब, एक मिनिट, मेन आहे त्याचं.
दोन
शिंदे होती की शिंदे होती.
नाही पण साहेब
काय आहे?
हे 2 मिनिटं.
साहेब नमस्कार.
हार्दिक शुभेच्छा.
बाळासाहेब धन्यवाद. दोन्ही बाळासाहेबांना धन्यवाद.
रात्री फोन नाही उचलला.
अशा शुभेच्छा कायम ठेवाव्या अशी इच्छा आहे.
नाही, ते तुझा रात्री फोन आला, घाबरलोच होतो मी.
होय का? एवढं घाबरायचं काय कारण आहे?
तुझं काय एवढा मोठा
नाही नाही, मोठे महाराजांनी तुम्ही, आम्ही कोण? आम्ही क्षणभंगुर माणसं.
ते
पहिले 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 कौन गिरा ये जरूरी नहीं, पहिले किसने मारा ये जरूरी.
गिरा गिरा.
हाँ.
त्याचं मराठी ट्रान्सलेशन करून टाका.
बडा ना बोले बडाई, बडा ना बोले बोल, हिरा मुखसे नहीं की लाख मेरा मोल. हिऱ्याची पैसा जोहरी करतो, तुम्ही जोहरी आहात.
बास बास बास. असे
शशिकांत शिंदे साहेब तुम्ही जोरे. त्या
आणि आम्ही हिरा कधी व्हायचं?
एक मिनिट सांगतो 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 एक मिनिट. तुम्ही हिरा कधी व्हायचं हे पण सांगतो. पहिला हिरा जर पैलू नाही पडले तर तुम्ही हिरा व्हायचं
तर आम्ही स्पेअर मध्ये.
स्पेअरमध्ये.
बाय भांडण लावायचे काम नको.
अशीच एक मिनिट, अशीच आमची एकी असते. वदले छत्रपती पाहून दिल्ली वाकेल कारण सातारा बारामती, परी घोड्याने लीड दाखली पुतळा डळमळला, स्वप्नभंग उद्धव ठाकरेचे पाहून नरेंद्र काय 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 देवेंद्र फडणवीस तळमळला.
वा वा. देवेंद्र देवेंद्र. म्हणजे याच पंतांची कविता चालू शकते, दुसऱ्या पंतांची.
नाहीतरी 2-3 पंत तुमच्याकडे आले माझे.
हो, पहिलं म्हणजे मला सांगा, हा तुमच्यावर आलाय? हा,
हो
मी यांना भेटून निघालो होतो, ते आले ना, मी बोललो आता तुम्ही यायचा वेळ झालेला दिसते.
ते इथे फिरतच होता.
हो, एक लक्षात ठेवा. आदरणीय दोन्ही छत्रपती आणि साहेब तुम्ही आदरणीय छत्रपती घराणं हे महाराष्ट्रासाठी आणि संपूर्ण महाराष्ट्रासाठी कायम आहे.
GPS.
संपूर्ण हे आणि ते तुमच्या आवाजात सांगायचं झालं तर ते संपूर्ण सगळं झालंच पाहिजे.
हे
आणि ते झालं नाही तर काही होणार नाही, आणि काही नाही झालं तर काहीच होणार नाही.
बस.
आता अनाजी पंताला काढतो आणि तुम्हाला ठेवतो.
हा,
नाही नाही, माझा अनाजी पंत झाला तर दोन छत्रपतीच्या समोर माझा गळीकोट होईल.
इकडचा पण घेऊ दे.
बरं या इकडे.
मग माझी दाढी एवढी लय ओढायला लागली.
हा.
ते का अशी पप्पी आमची पण घ्या.
हो, आमची पण घ्या.
नाही, नाही. पण मानकवण्याला सांगा, तुळतुळीत गाडीवर आणि तुळतुळीत गाडीवर कुठलाही वस्तारा चालत नाही.